कृष्ण हरी नर्मदे हर. तर आज आहे सतरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. आज आमचा पायी नर्मदा परिक्रमेचा पंधरावा दिवस आहे आणि आम्ही खुंटामोडी या ठिकाणी आहोत. काल आम्ही धडगाव या ठिकाणावरून निघलो आणि खुंटामोडीला दुपारच्या भोजन प्रसादीसाठी आलो. तर महाराज म्हटले थोडं सेवेसाठी थांबा. तर आजही कालही आम्ही सेवेसाठी थांबलो आणि आजही थोडी भाकरीची सेवा करून पुढे मोलगीला त्या ठिकाणी आज कन्यापूजन आहे, त्या तिथेही आम्ही सेवेला थांबणार आहोत. तर आता सकाळचे सात साडेसात झालेले आहेत. आम्ही सगळ्यांनी पूजा आरती स्नान आणि त्यानंतर <clears throat> बालभोग झालेला आहे आणि आता सगळेजण आम्ही थोडं ना थोडं काहीतरी काम करतोय. परत पुढे आम्ही नऊ साडेनऊ पर्यंत निघूयात. तोपर्यंत बघू आज काय प्रसंग येतात, काय अनुभव अनुभव येतात ते. नर्मदे हर. चिखले बाबा जे आहेत त्यांनी ही रूम साफसफाई करायला घेतलेली आहे. इकडे काकी आहेत त्या परिक्रमावासियांसाठी आज सोमवार पण आहे, प्रदोष आहे, तर खिचडी प्रसादी बनवत आहे साबुदाण्याची.
नर्मदे हर, रामकृष्ण हरी.
इकडे सकाळी पोहे केले होते तर परिक्रमावासी त्याचा आनंद घेत आहेत पोह्याचा. काही परिक्रमावासी पुढच्या मार्गाकडे निघलेले आहेत. इकडे गवळण मावशी आहे, इकडे रुपाली माई आहे, शिल्पा मावशी आहेत, तिकडे गवारी मावशी आहेत. आता भाकरी करून जायची आहे नऊ वाजेपर्यंत, जेवढ्या होतील तेवढ्या. चूल पेटवलेली आहे, एक पेटवायची बाकी आहे. गवारी मावशी तवा आणि ताट घासत. नर्मदे हर मावशी. थंडी पण जास्त आहे इकडे. संजू बाबा जे आहेत ते चूल पेटवत आहेत आणि आमचे दाजी आहेत ते आता लाकडं फोडून आणलेली दाजींनी आता, लक्ष्मण बाबाजी हो. आणि इकडे पाटील बाबा व्हिडिओ कॉलर घरी बोलत आहे. गवळण मावशी भांडी घासतात.
बघ बरं हे भात अक्का घरी असंच करतो कापून छान.
हा,
भोजपूरला जायचंय ना.
चांगले स्वच्छ काढलेत गवळण मावशी.
हरा नर्मदे. जरा अक्का तर नुसतीच उभा राहते हातात धरून. इथं उभा राहिली भांडी घ्यायला
चल ठेवू का?
आणायचं तर आणून.
सगळा गोंधळ उठलाय बघा सकाळी सकाळी.
पर्यंत आम्हाला इथं सेवा देऊन.
बाबांनी पाणी आणलेलं आहे भाकरीसाठी आणि पाणी मात्र थोडस लांबून आणावं लागतं. संजू बाबांनी आणि त्यांनी मस्तपैकी अशी चूल पेटून दिलेली आहे. चुलीचा सगळा धूर चाललाय. गवळण मावशीचं बघू आपण काय चाललंय. गवळण मावशी भांडे धुतात.
सूर्योदय झालेला आहे आणि सकाळचे सात वाजलेले आहेत आणि आपल्या रुपाली मैया, शिल्पा मैया आणि इकडे गवारे मावशी, इकडे संजू बाबा भाकर शेकण्यासाठी बसलेले आहेत. मस्तपैकी अशी गवळण मावशीने भाकर भाजलेली आहे. तिकडे पण भाकर तयार आहे, इकडे ताटात भाकर तयार आहे. सगळेजण जी सेवा वाटेल ती सेवा करतायत. नर्मदे हर. इकडे भाकरीचं काम सुरू आहे आणि दुसरीकडे निवृत्ती बाबा आणि आपले दाजी बटाटे सोलतायत सकाळ सकाळ. कसं वाटतंय गरम गरम पाण्यात?
ते म्हणते पाणी वतून द्या, म्हणलं पाणी वतून दिलं कस काय हे काय का
थंड वाटतंय. आठ साडेआठ वाजलेले आहेत आणि परिक्रमावासी मस्तपैकी बेसन आणि भाकरी गुलाबजाम खातायत. झाल्या त्यानंतर खिचडी सर्वांनी खाल्ली, थोडी थोडी पोहे खाल्ले आणि आता सगळे परिक्रमावासी आवरून निघलेले आहेत पुढच्या मार्गाकडे. तर थोडीफार आम्ही कालपासून दुपारपासून सेवा केली. आता पुढे आश्रम आहे मुलगीचं, त्याही ठिकाणी आज आम्हाला सेवेला थांबायचं आहे. तर निघतोय आम्ही सगळेजण परिक्रमावासी. नर्मदे हर. तर आम्ही सगळे लागलेलो आहोत परिक्रमेच्या वाटेवरती आणि आता सकाळचे नऊ वाजलेले आहेत. रोज आम्ही साडेपाच पावणे सहा सहा या दरम्यान निघतो, पण आज काल दुपारपासून सेवा आणि आजही सेवा केली. जवळजवळ आमच्या या मैयांनी सगळ्यांनी शंभर एक बाजरीच्या भाकरी केलेल्या आहेत. चढ आम्ही आता सोडून आलेलो आहोत आणि सकाळपासून थंडी वाजत होती, आता गरम व्हायला लागले तर सगळ्यांनी स्वेटर काढलेले आहेत. इथे दुकान होतं समोर, त्या दुकानाच्या समोर आम्ही सगळेजण बसलेलो आहोत. स्वेटर वगैरे काढले, गरम खूप होत झालं होतं. सगळे परिक्रमावासी बसलेले आहे. समोर दुकानातून मी आता विक्स गोळी घेतले, कारण एवढा प्रचंड थंडी थंडीमुळे खोकला आणि सर्दी खूप झालेली. निघालोय आम्ही पुढच्या मार्गाकडे आणि काल दिवसभर पिठलं भाकरी, त्यानंतर हे दालबट्टी, गुलाबजाम खाऊन एवढे सगळे सुस्तावलेत की सगळ्यांना आज कोणालाच पुढे चालू वाटतच नाहीये. सगळ्यांची गती जी ती सगळी मंदावलेली आहे. चला, पण चालणं गरजेचं आहे, जाणं तर आहेच आपल्याला. नर्मदे हर.
नर्मदे
मगाशी तिथे बसलो, त्यानंतर परत तीन किलोमीटर पुढे आलो आणि पुन्हा एका या वडाच्या झाडाखाली बसलेलो आहोत सगळेजण.
असल की बात
आज लेट निघलोय त्याच्यामुळे थोडंसं आज थकवा आल्यासारखं होतंय.
वरण नाही
थकवा म्हणजे चालूच वाटत नाही, जीवावर आल्याने झालं आज.
एनर्जीच म्हणते मी राहत नाही तुमच्या सगळं सोबत.
थोडा वेळ बसलो आणि लगेच परिक्रमावासी जे आहे त्यांनी खायला घेतलेलं आहे. आज मावशींना उपवास होता सोमवारचा, खिचडी आवडत नाही म्हणून त्यांनी डब्यात बटाट्याची जे उपवासाची खिचडी आहे ती घेऊन आलेले आहेत. इकडे शिल्पा मावशी पडलेले आहेत खाली. इकडे ज्योतिमय्या खात आहे साबुदाणा खिचडी पिशवीत घालून आणली. बाबाजी बसलेत थोडं. इकडे मावशी आराम करतायत. काकी खातात शेंगदाण्याचे लाडू. थोडीशी विश्रांती केली आणि आम्ही निघालेलो आहोत पुढच्या मार्गाकडे. आज काय झाले, काल आम्ही काय केलं, आलो दालबाटी खाल्ली. खरं सांगायचं झालं तर दालबाटी खाल्ली काल आम्ही आल्यावर, कारण जसं निघलो तसं दालबाटी खाल्ली नाही. आणि जसं शुलपाणीत आम्ही प्रवेश केला तसं आम्हाला भातच भेटत होता. आणि चपाती कुठे भेटली होती आपल्याला
तिथं इथं मध्ये नाही भेटली आपल्याला.
शुलपाणीत? शुलपाणीत खप्पर मालचा जो डोंगर आहे, पत्र्याचं शेड होतं तिथं, तिथं आम्हाला चपाती भेटली.
हं.
त्यानंतर मग कसं चार पाच दिवस झालं कंटिन्यू आम्हाला डोंगर आहेत, नुसतं चढायचं उतरायचं. आणि बाकीचं दुसरं काय खायचं म्हणलं तर जंगल आहे, काय खाता येत नाही. भेटलं तर काय बिस्किट, ताकदही गेली होती त्याच्यामुळं. आणि आदल्या दिवशी एकादशीचा उपवास, जवळजवळ अठरा एकोणीस किलोमीटर चालून आलो ना आम्हाला खिचडी भेटली साबुदाण्याची संध्याकाळी. म्हणजे असं नाही, म्हणजे मला बोलायला जरा जड वाटतं, पण थोडं थोडंच आम्हाला एक लिंबाच्या गोळ्या एवढाच आपण नैवेद्य कसा वाटतो तशी आम्हाला भगर भेटली. भगर थोडी थोडी वाढली म्हणले महापुराण, महापुराण म्हणजे संपलं आता, परत भेटणार नाही. मग भूक तर लागली होती, मग करायचं काय. मग दुसरा दिवस उगावला, मग आम्ही निघालो धडगाववरून. मग तिथं पुढे गेल्या महाराजजी एक आम्हाला बोखा महाराजांचं जे आश्रम आहे तिथे आम्हाला म्हटले की तुम्ही तुमचे तुमचे पराठे बनवून खा. आम्ही आमचे पराठे बनवले. म्हणजे मैयाचं कसं असतं बघा, एक दिवस जर भेटलं ना ना मैया दुसऱ्या दिवशी एवढं देते एवढं देते की खायला कंटाळा येतो. मग पराठे वगैरे खाल्ले आणि पुढं आलो. पुढं आल्यानंतर जवळजवळ धडगावपासून सोळा किलोमीटर अंतरावर खुंटामोडे आश्रमात आलो. तर तिथे महाराज होते. महाराजांनी दुपारी आग्रह केला मला, म्हणले तुझी तीन दिवस झालं मी वाट बघतोय, तू कधी येती कधी येती, आता तुम्ही सगळेजण सेवेला थांबा. मग मी भूक लागली होती, आम्ही जेवायला बसलो. म्हणले नाही, एक तासाने बसा सेवा करा आधी. मग पंधरा वीस मिनिटांनी मी भोजन प्रसादीसाठी बसलो. महाराज म्हणले सेवेसाठी थांबा. मग आम्ही सगळ्यांचं सहमत झालं, कसं आपण पंधरा दिवस एकमेक दुसऱ्यांचं खाल्लं आणि मग सेवा करणंही गरजेचं आहे. मग महाराज म्हणले की तुम्ही थांबून घ्या सेवेसाठी. मग तिथं सेवेसाठी आम्ही थांबलो. आणि त्यानंतर मग दालबाटी पहिलीच खाल्ली होती आम्ही एक वाजता. परत मग दहा किलो आम्ही गुलाबजाम केले, मी त्यात तळायला बसले. मग काम करून इकडं तिकडं जाऊन आपल्या घरच्यासारखं आश्रम वाटलं म्हणून परत आम्ही चार वाजता दालबाटी खायला बसलो. त्यानंतर मग संध्याकाळी परत भाकरी बेसन आणि मिठ्याचं केलं होता, परत अर्धी अर्धी भाकर खाल्ली. आणि सकाळी आम्ही लेट निघलो नऊ वाजता, त्यावेळेसही पोहे खाल्ले. म्हणजे इतकं खाल्लं मैयाने, इतकं भरभरून दिलं की मैया काय होतं खायलाही भेटत नाही, मैया इतकी भरभरून देते की घरच्या सारखंच.
तर चला आता हा शॉर्टकट आहे, इकडे हा मोठं वळण होतं, तर हा शॉर्टकटचा रस्ता आहे. परिक्रमावासी सगळे उतरत आहे आणि मी जाते त्या मार्गाने. हा डोंगर आम्ही उतरून खाली चाललेलो आहोत आणि परिक्रमावासी उतरत आहेत, कारण आता शुलपाणीचे एवढे मोठे डोंगर आम्ही उतरून आलो होता, इतकी सवय झाली की उतार जरी दिसला सहज उतरतोय, चढ जरी जरी दिसला तरी सहज चढतोय. आता सवय झाली आमच्या पायाला ती. आम्ही डोंगर उतरलो आणि रोड मार्गाला पुन्हा लागलेलो आहोत आणि ऊन पण थोडं थोडंसं वाढत चाललेलं आहे. डांबरी रस्ता आहे. अजून आम्हाला शुलपाणीमध्ये दोन दिवस लागणार आहे. उद्या आमचा मुक्काम वडफळी, दुसरा मुक्काम गावाचं नाव सांगता येणार नाही, मात्र आश आश्रम गजानन महाराजांचा असणार. आणि तिसऱ्या दिवशी आम्ही दुपारीच सकाळ सकाळी अकरापर्यंत गोरा कॉलनीला जाणार आहोत. तिथं राहून संध्याकाळची आम्ही शुलपाणीला जे नर्मदा मैयाची आरती होते घाटावरती ती ऐकून दुसऱ्या दिवशी पुन्हा पुढे मार्गस्थ होणार आहोत. आम्ही आहोत काठी गावामध्ये आणि समोर मा नर्मदा सेवा अन्नक्षेत्र आहे काठीचं. तर आम्ही इथे न थांबता निघतोय पुढच्या मार्गाला, कारण इथून मोलगी आहे पाच किलोमीटर अंतरावरती. आणि दाजीन ते पुढे आले होते तेही भेटलेले आहेत.
नर्मदे हर
दाजी नर्मदे यांना सगळे लाडाने दाजी म्हणतात, आम्ही पण म्हणतो.
नर्मदे हर नर्मदे
काठीच्या आश्रमात न थांबता आम्ही पुढे निघालेलो आहोत, कारण की खुंटामोळेपासून हे सहा किलोमीटर अंतरावरती आहे आणि पुढे आम्हाला सेवा देण्यासाठी थांबायचं आहे. त्याच्यामुळे पुढे गेल्यानंतर कपडे धुवून होतील, थोडी विश्रांती होईल आणि रात्री दिवसभर किंवा रात्री सेवा देण्याचंही काम होईल. नर्मदे हर.
नर्मदे हर.
उन्हातून चालून आल्यानंतर सगळे परिक्रमावासी जे आहेत ते झाडाखाली थांबलेले आहेत पाणी पिण्यासाठी, कारण सकाळी सगळ्यांनी ना दाबून गुलाबजाम खाल्लेत. आता काय झाले, पाणी तहान लागते गोड खाल्ल्यामुळं.
बसायचं का ग?
गुलाबजाम खायचे का?
नको माय.
ज्या ठिकाणी आता बसणार आहोत पाठीमागेच आमच्या हा ओढा आहे, वरून मस्त झाडाची सावली आणि पाण्याचा थंडगार या ठिकाणी गारवा लागत आहे.
नर्मदे
थोडीशी विश्रांती केली आणि परत आता पुढच्या मार्गाकडे निघालेलो आहोत. ओढा असल्यामुळं आणि वरून झाडाची सावली असल्यामुळे नंतर नंतर थंडीच वाजायला लागली. मग आम्ही निघलोय पुढे.
अजून चार किलोमीटर वरती मोलगी हे गाव आहे. जाऊन काय कपडे धुवायचेत, थोडा आराम करायचा आहे. मग थोडं थोडं चाललंय, बसत उठत बसत उठत. चालत असताना जर कोणाला पायाचा त्रास झाला किंवा पाय दुखतात, अन्य काही त्रास होतो, केसांचं तेल, तर मोलगीच्या चार किलोमीटर मागे एक जाताना आता स्पॉट सांगता येणार नाही, तर हे दुकान आहे. तर या ठिकाणी तिथं लिहिले पण आहे बघा की आयुर्वेदिक तेल किंवा आयुर्वेदिक जे सगळं सामान आहे ते इथे भेटून जातं. तर मागच्या गेली तीन वर्ष झालं आम्ही या ठिकाणी थांबतो. तर मगाशी मी सगळ्यांना आठवण करून दिली की या ठिकाणी तेल भेटतं म्हणून. का हे रस्त्याला जाताना, मोलगीला जाताना हे रस्त्यालाच या ठिकाणी हे तेल भेटलं जातं. कोणत्याही प्रकारचे तेल आहे, आयुर्वेदिक आहे सगळं. आमचे परिक्रमावासी थांबलेले आहेत, मैयाला घ्यायचं आहे तेल. दरवर्षीप्रमाणे आम्ही या ठिकाणी थांबत असतो, आताही थांबलेलो आहोत थांबलेलो आहोत. तहान लागली होती, पाणी कुठे नाही, तर काकी आहेत. हे बघा असं कमंडलू लावले, आता पाणी हापसून घेतलेले पिण्यासाठी.
तहान लागली ना बाई.
गवळण मावशी बघा. सामान घेऊन पुढे निघालो. पुढे आल्यानंतर पेट्रोल पंप आहे आणि आंब्याचं झाड आहे. आंब्याच्या सावलीला सगळे परिक्रमावासी जे आहेत ते बसलेले आहेत. दोन अडीच किलोमीटरवरती आश्रम आहे.
नर्मदे हर.
दाजीनी भाकर खाल्ली वाटतं पुढे येऊन.
एकदम मजेशीर भाकर झाली आता. दोन भाकर आहे अजून, दोन चार आहे. राहू द्या ते.
थोडंसं बसलो, विश्रांती केली आणि आता परत पुढे निघालेलो आहोत. सकाळी नऊला निघलोय, बारा किलोमीटर उरकणच आम्हाला पावणे दोन झालेत, तरी पण सगळं सुस्तावलेत रस्त्याने.
आज लय त्रास झाला, आज नऊला ढाळलो, त्याच्यामुळं खूप त्रास झाला.
हम्म
बरं टाइमच खूप झाला, नऊच्या नंतर ढाळलो ना, भाकरी वगैरे करून जेवण
चालवतच नाही. हा चा चालवतच नाही.
चालायला टाइम.
तरी आम्ही नाश्ता केलाय, पोहे खाल्लेत, जेवण केलं असतं तर मागच पडलं असतं.
हा.
असा मार्ग सोडून आम्ही आता पगदंडी मार्गाने निघालेलो आहोत आणि अशा रोडवरती मार्किंग केलेली आहे. जर कोणाची नजर या नंबरावर नाही पडली, झाडाला, दगडाला आणि खाली रोडवरती निशाणी केलेली आहे. कदाचित हा शॉर्टकट असावा जाण्याचा. तर आम्ही निघालेलो आहोत आणि अशी बरीच ठिकाणं आहेत उत्तर तटावरती की आपल्याला शेतातून बांधा बांधाने जावं लागतं.
पायवाट सोडून आम्ही आता वरती डोंगराच्या दिशेने चाललेलो आहोत, कारण की रोडने थोडासा फिरून रस्ता होता आणि हा थोडासा जवळून रस्ता आहे. तर परिक्रमावासी डोंगर चढतायत. दुपारचं ऊन झालेलं आहे, एक दीड वाजलेले आहेत आणि भूकही लागलेली आहे. सपाटीला सगळ्यांना आळस आला होता, पण आता डोंगर चढतोय. तर पगदंडीचा मार्ग सोडून आम्ही पुन्हा रस्त्यावर आलेलो आहोत. पण गावातून जायचं म्हणलं की फिरून जावं लागतं. परत पुन्हा पगदंडी लागलेली आहे, कारण गावातून समोरून गेलं की परत उजव्या हाताला वळून परत अर्धा किलोमीटर आत जावं लागतं. पण या पायवाटेने आश्रम जवळच आहे. उन्हातून चालून आल्यानंतर आम्ही या बांबूच्या झाडाच्या सावलीखाली चाललेला चाललेलो आहोत. खूप थंडगार वाटत आहे आणि उन्हातून दमून आल्यानंतर परिक्रमावासी या सावलीचा आनंद घेत चाललेले आहेत. चला जाऊयात. आश्रम फक्त आहे इथून अर्धा किलोमीटर अंतरावरती. दंडी मार्ग सोडून आम्ही आता रस्त्याच्या मार्गाला लागलेलो आहोत आणि इथे भिंतीवरही लिहिलेलं आहे परिक्रमा मार्ग म्हणून. इथून आता एक दोनशे ते तीनशे मीटरावरतीच आश्रम आहे. अजूनही आम्ही शूलपाणी जंगलातच आहोत, पण शूलपाणीचा हा काही भाग असा आहे की ज्या ठिकाणी हा गाव आहे, दुकानं आहेत. आलेले जवळ आश्रमच. माय नर्मदा सेवा आश्रम मोलगी या ठिकाणी आम्ही आता पोहोचलेलो आहोत. आणि मागच्या वर्षी या बिल्डिंगचं काम थोडंसं राहिलेलं होतं, आता पूर्णपणे झालेलं आहे. काही परिक्रमावासी भोजन प्रसादी करून पुढच्या मार्गाला निघालेले आहेत आणि आमचा आज मुक्काम इथेच असणार आहे. शूलपाणी झाडी मा नर्मदा सेवा आश्रम अन्नक्षेत्र मोलगी.
आश्रमात आलेलो आहोत आणि आमच्या माताजी आहेत त्या तिथे भाजी कापण्याचं काम करतात. आम्ही आता दुपारची भोजन प्रसादी करतोय आत आल्यावर. इथे आई बटाटा चिरतीये, मावशी पण बटाटा चिरताय. इकडे ढोबळी मिरची चिरणं सुरू आहे. गवळण मावशी आल्या आल्या लगेच कपडे धुण्याच्या तयारीला लागलेत. घेतला पदर. आश्रमात आलो. आश्रमात आल्यानंतर वरण भात मस्तपैकी खाल्लं. थोडासा आता बसणार, कपडे वगैरे धुणार आणि लगेच स्वयंपाकाला लागणार आहोत, कारण की आज कन्या भोजन आहे, खूप मोठं कन्या भोजन आहे. आश्रमाच्या वरून खालचा परिसर असा दिसतो. परिक्रमावासींनी कपडे वाळत घातलेले आहेत. तिकडे खाली रुपाली मैया, गवळण मावशी, काकी सगळ्या कपडे धुण्याला, कपडे धुवायच्या तयारीत आहे, वेटिंगला आहेत. नर्मदे हर. सकाळी उठून ह्याच रस्त्याने सरळ निघायचं आहे. इकडे आहे गाव. पोलीस काका आहेत, मस्तपैकी नारळ सोलतायत. दुसरे बाबा नारळ फोडून या बकेटमध्ये टाकतायत.
हा, आचार्य बाबा.
आचारी बाबा हे बघा,
भोजन प्रसादी मदत.
सगळ्यांचा काही ना काहीतरी आज खारीचा वाटा आहे. इकडे सगळेजण बसलेले आहेत सेवा करण्यासाठी. कोण टमाटा चिरते, कोणी कोथिंबीर निवडलेली, फ्लावर झालेला आहे तो कटिंग करून, कोबी पण चिरलेला आहे. आताच आम्ही धुतलेले आहे कपडे. बघा मी कपडे वाळून आले आणि सगळ्यांनी आसन लावलेलं आहे वरती, दाखवते तुम्हाला. सगळ्यांनी इथं परिक्रमावासींनी आसन लावले. दाजीने घेतले अंगाव. पाटील बाबा इकडे आहे, चिखले बाबा, पोलीस काका मस्त झोपलेत. इकडे भानदास बाबा पण झोपलेत, लक्ष्मण बाबा आहेत. आणि हा वरचा परिसर आहे आश्रमाच्या आतील. ललिता मावशी आहेत, त्या इकडे गरमागरम शिरा भाजत आहेत. इकडे काकी आहे, त्या काजू कापत आहेत. आणि इकडे शिल्पा मावशी ज्या आहेत त्या बदाम कापत आहे. आणि रुपा मावशी पण तेच काम करत आहे. गवळण मावशी आता आलेल्या आहेत फ्रेश होऊन, त्या पण लगेच तयारीला लागणार आहे. तर इथे आहे नवजीवन क्लिनिक हॉस्पिटल. तर आमच्यासोबत मैया आहेत, त्यांना हॉस्पिटलला जायचं आहे. हे आहे हॉस्पिटल. डॉक्टरच नाहीत हॉस्पिटलमध्ये.
डॉक्टर आता डॉक्टरची वाट बघत बसतो आम्ही इथं. तर आम्ही मेडिसिन घेतलेले आहेत मेडिकलमधून, हे बघा. आणि हे स्क्रब पण घेतलंय मी. मी घरी कधीच यूज करत नाही, पण इतकं डेंजर काळं तोंड झालंय माझं. आणि हे नाकावरती एवढे पिंपल वगैरे सगळं एकदम हे झालं. म्हणलं थोडंसं लावून तर बघावं. मला त्या मावशी म्हणल्या थोडं त्यांनी घासलं ना व्यवस्थित दिसेल ते. तर मेडिसिन घेतल्या घेतल्यात आणि निघालोय आम्ही आता आश्रमाकडे. आणि आज सगळ्यांना गाव जेवण आहे, कन्यापूजन पण आहे, अनलिमिटेड कन्या आहे जेवणासाठी. परत आम्हाला जाऊन पुऱ्या करायच्या आहे. जवळजवळ सात आठशे जण पब्लिक आहे. सगळं गाव जेवण म्हणलं हजार हजार आणि त्यातले त्यात परिक्रमावासी दोन अडीचशे. मग सगळ्यांची जेवढ्या आहेत लोकांच्या तर पुऱ्या करायच्यात. काही काही ज्या आमच्या महिला तुम्ही मागाशी बघितलं असेल त्या पण कामाला लागलेल्या होत्या आणि करतायत आता. तर आम्ही जातो, पटकन आरती घेतो आणि लगेच पुऱ्या लाटायला बसतो. मुलगीच्या आश्रमामध्ये कन्यापूजन आहे. तर गावातील ज्या सगळ्या कन्या आहेत त्या आलेल्या आहेत या ठिकाणी. त्यांचं कन्यापूजन होतंय आणि परिक्रमेत एक बाबाजी आहेत, त्यांनी आज हे कन्यापूजन सोहळा ठेवलेला आहे. तर गावातील सगळ्या ज्या कन्या आहेत त्या कन्यापूजनला आलेल्या आहेत. या ठिकाणी पूजा चालू आहे. सुनील बबन चौध बबन चौधरी आहेत, त्यांच्याकडून आज हे कन्यापूजन आहे. त्यांच्या घरचे पण सगळे आलेले आहेत. परिक्रमावासी जे आहे ते कन्यांचं या ठिकाणी दर्शन घेत आहेत. कन्यांचे आता चरण धुवून झालेले आहे, चरणाचं पूजन झालेलं आहे. सगळ्या कन्या बसलेल्या आहेत. मात्र ही जी कन्या आहे साक्षात नर्मदा मैया दिसतीये. नर्मदे हर लाजतीये मैया. या सगळ्या कन्या बसलेल्या आहेत, त्यांना काही ना काहीतरी भेटवस्तू दिलेली आहे. टिकल्याचं पाकिट, मेहंदीचा कोन.